Virgin Pinacolada. लेखक Bhushan Korgaonkar. अगं अशी काय करते? सगळं फर्निचर आधीच गेलं नाही का? हां, आता फक्त माझा बिछाना, चादरी, 4 दिवसांचे कपडे वगैरे. मग काय तर. मेधा एकीकडे फोनवर बोलत होती, पण बेल कधी वाजतेय याकडे तिचं अर्ध लक्ष होतं. आणि बेल वाजली. आई ठेवते ग, दारावर कोणतरी आलंय. हो हो, स्टुडंट्सच असणार. चल चल चल. हां. लगबगीने फोन ठेवून मेधा आधी आरशासमोर धावली. 4-4 वेळा पाहून झालं होतं तरी दरवाजा उघडण्यापूर्वी तिने परत एकदा स्वतःला न्याहाळून घेतलं. केसांचा विरळपणा झाकून ते भरीव भासवणारा नवीन हेअरकट, स्पेशल अरोमा फेशियलमुळे उजळ आणि उत्साही दिसणारा चेहरा, व्यायामाने फार सुटू न दिलेलं उंच सडसडीत शरीर, अंगाला मस्त फिट होणारा लाल कुर्ता आणि काळी ढगळ सलवार. केस परत एकदा सारखे करून ती दार उघडायला गेली. ये, तिने ऋत्विकला आत घेतलं. Ma'am, you are looking so pretty. Ritwik तिच्याकडे विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत सोफ्यावर बसला. <laughs> अरे काय नाही, जरा हेअरस्टाईल बदलली, बाकी काही नाही. बरं बोल, काय घेणार तू? काही नाही. ऋत्विकने बॅगमधून एक पार्सल बाहेर काढलं. हे खास तुमच्यासाठी. स्वतः कमावत नाही तोपर्यंत गिफ्ट द्यायची नसतात. माझं वाक्य विसरलास? नाही मॅम, हे मला ते सोसायटीच्या हाऊसीमध्ये गिफ्ट वाउचर मिळालेलं, त्याच्यातून घेतलंय. आता तुम्ही आम्हाला सोडून चाललात ना. ऋत्विकला योग्य शब्द न सापडल्याने तो अडखळला, पण त्याच्या भावना मेधापर्यंत लगेच पोचल्या. तिने वरचा गुलाबी कागद काळजीपूर्वक उघडून गिफ्ट बाहेर काढलं. पांढऱ्या रंगाचा स्लीवलेस टॉप. वाव, मावलस, नकळत तिच्या तोंडून निघालं. You like it? ऋत्विकचा चेहरा खुलला आणि त्याने चाचरत म्हटलं, तुम्ही एक घालून दाखवणार का आत्ता? विडविड लागले का? मेधा म्हणून गेली. I mean thanks रे, पण नको, जेव्हा घालेन तेव्हा तुला फोटो पाठवेन. थांब, पाणी घेऊन येते. नको मॅम, तुम्ही बसा ना इकडे शांत. त्याची विनंती धुडकावत ती आत गेली आणि तो चुळबुळत सोफ्यावर बसून राहिला. आत जाऊन तिने आधी खळखळून चूळ भरली, परत एकदा आरशात पाहिलं, कपाळावर एक छोटीशी बट ओढून पुढे आणली, मग किचनमध्ये जाऊन मुखवासाची चिमूट तोंडात टाकली. पाण्याचे 2
Sample complete. Ready to continue?